नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात, रामकृष्ण हरी. मी मिठ्ठू दगडू गदादे, गाव तांदळी, राहणार शिरूर. आपल्या समोर एक कविता सादर करतो आहे. कवितेचं नाव आहे आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लकलकण्याचा विचार बाकी आहे. आयुष्याची सकाळ माझ्या खरेच सुंदर गेली, संध्येची मज फिकीर नाही, दुपार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लकलकण्याचा विचार बाकी आहे. आधाराने कसे बसे मज जगावयाचे नाही, आधाराने कसे बसे मज जगावयाचे नाही, जगण्यासाठी मनात ऊर्जा चिकार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लकलकण्याचा विचार बाकी आहे. स्वार्थासाठी उगाच खोटा सलाम केला नाही. मी माझ्या बाबतीत सांगतोय बरं का. स्वार्थासाठी उगाच खोटा सलाम केला नाही, फाटत आलो तरी जरीची किनार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लकलकण्याचा विचार बाकी आहे. सर्व स्तरावर खरेच आता जगून माझे झाले, सर्व स्तरावर सर्व स्तरावर खरेच आता जगून माझे झाले, पण माणुसकीने जगावयाचा प्रकार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लकलकण्याचा विचार बाकी आहे. सरणावरती आता खरोखर निघेल आनंदाने, सरणावरती सरणावरती आता खरोखर निघेल आनंदाने, पण मृत्यूचा अजून थोडा नकार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लकलकण्याचा विचार बाकी आहे. रामकृष्ण हरी.